तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Corporate in Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर जसं की मागच्या व्हिडिओमध्ये आपण जो डॅशबोर्ड ठेवलेला अर्धा सोडून, त्याच्यामध्ये व्हॅल्यूज आपण भरलेले होते आणि त्याच्यामध्ये Dropdownचं फंक्शन आपण बघणार होतो की Dropdown व्हॅल्यूज कशा हलतात आणि ऑलचं जे होतं, मी ते ऑल ऑल का घेतो हे स्क्रीनवरती मी तुम्हाला समजवेन की फक्त Dropdown लावून त्याच्यामध्ये ते दोन्ही ऑप्शन्स कन्सिडर करणं थोडंसं कठीण असतं. तर ठीक आहे, या स्क्रीनकडे. तर आता इथे ते सिम्पली ना आपण मेल फिमेलची क्रायटेरिया लावूया. आपण मेल फिमेलला काय करायला पाहिजे. तर आता हे सगळे जे फॉर्म्युलाज आहेत ना, याच्यामध्ये आपल्याला एक आहे की तिथे आपल्याला COUNTIFS मध्ये ही क्रायटेरिया ऍड करायची आपण. तर आता इथे क्रायटेरिया आपण ऍड करू अजून एक लास्टला की कॉमा, ओके, इथे जाऊ डेटामध्ये, इथे मेल फिमेल आपल्याला घ्यायचं आहे, मेल फिमेलचा कॉलम. ओके, ही आपली रेंज झाली. आणि क्रायटेरिया त्याला सांगतो आपण इथून चेक कर की क्रायटेरिया काय घेतली आहे मी इथे. आणि ओके, याला कॉन्स्टंट करायचं आहे बाय the way, F4 मारून कॉन्स्टंट, आणि C2 ही कॉन्स्टंट राहायला पाहिजे आपलं सगळीकडे, त्यामुळे मी कॉन्स्टंट केलेलं आहे. आता सध्याला तो 0 आहे, असो, मी तुम्हाला त्याची व्हॅल्यू येणार, ते 0 नाही राहणार. ओके, ह्याला ड्रॅग करू आपण साईडला, 0च राहू दे, मी मुद्दाम ठेवले ते 0, सगळे 0 आहेत. कॉपी केलात तुम्ही आणि हा खाली ड्रॅग नका करू, कारण फॉर्म्युला कॉपी करून घ्या, फॉर्मॅट जाईल त्याचा. आता हे 0 आहे, 0 काय आहे इकडे, कारण तुम्ही इथे त्याला काय तुम्ही ही क्रायटेरिया दिली आहे ना, इथे काहीच नाही आहे. आता इथे आपण सिलेक्ट करूया मेल. ओके, तर एवढे मेल कॅन्डिडेट्स आहेत आपले. ॲब्सोल्यूट नंबर आपण एकदा बघून घेऊ, 482 मेल आहेत आपले. डेटामध्ये जाऊन चेक करा बरोबर आहे का, फिल्टर करा, मेल कॅन्डिडेट किती आहेत बघा, 482 मेल आहेत, करेक्ट आहे. उरलेले फिमेल ऑफकोर्स करेक्ट आहे, बट आपण तेही बघून घेऊ फिमेल किती आहेत. इथे मी फिमेल सिलेक्ट करतो, फिमेल सिलेक्ट, बघा सगळा डेटा चेंज होतोय फिमेलचा. हा आहे 518 आहे, 518 लोक आहेत फिमेलची, बघतोय आपण फिमेलची आहेत 518 लोक, ठीक आहे. आता हा आपला झालेला आहे की रेशो. आता मेन, आता मी तुम्हाला काय बोललो, ऑलचं जे आहे ऑल, ते हे ऑल लावलं तर काय नाही राहणार. तिथे आपल्याकडे असा कुठला कॉलमही नाही आहे की जिथे आपण ऑल टाकू. आता वेगवेगळ्या कॉलममध्ये नाही टाकू शकत, इथेही नाही करू शकत. मग तुम्ही अशा वेळी काय कराल, COUNTIFSला कसं काम करायला लावाल. आता इथे येते मजा नेस्टिंगची, फंक्शन नेस्ट कसे करायचे तर ते दाखवतो मी तुम्हाला. वेगळा कॉलम टाकू नाही शकत इथे, काहीच ऑप्शन नाही वेगळा कॉलम टाकायला. आता इथे आपण COUNTIFS आणि इफ हे दोन नेस्ट करणार आहे फॉर्म्युला, आपण बघून घेऊ.
आता हा माझा झाला COUNTIFS. Normally ह्याच्याने माझा आन्सर येते, माझा फॉर्म्युला वर्क करतोय. आता मी त्याला काय सांगतोय, if, okay, इथे मी त्याला सांगणार इफ इथे ऑल असेल, जर मी ऑल सिलेक्ट केलं तर COUNTIFS हे विदाऊट क्रायटेरियाचा वापर, म्हणजे जे तुमचं मेल फिमेलची क्रायटेरिया ती घेऊच नकोस, तू विदाऊट त्या क्रायटेरियाचा फॉर्म्युला वापर. आणि जर मी मेल आणि किंवा फिमेल सिलेक्ट म्हणजे काही सिलेक्शन दिलं तर तू मेल. तर आता आपण बघून घेऊ, बोलून समजणार नाही ही गोष्ट. तर इथे आपण फॉर्म्युला हा कॉपी करून ठेवू तुर्तास, जरा फॉर्म्युला एवढा आपल्याला लागणार आहे, हा कॉपी केला मी. ओके, आता नवीन formula is equal to if, okay, if this cell is equal to all, okay, if that cell is equal to all, then comma value if true. All असेल तर मी तो फॉर्म्युला कॉपी केला, पण आता शेवटची जी त्याची क्रायटेरिया होती ना जी, ती काढून टाकतोय मी, मेल फिमेल सिलेक्ट करायची. ओके, ही होती ती. हे बघा डेटामधले एफ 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 ही त्यांची क्रायटेरिया रेंज होती आणि इथे मी माऊस कर्सर ठेवीन तर ही क्रायटेरिया रेंज, हे आपलं क्रायटेरिया होती, तर एवढं मी काढून टाकतो. ठीक आहे, इथपर्यंतच मला फॉर्म्युला. आता मी काय सांगितलं, ऑल असेल तर हा फॉर्म्युला घे, नाहीतर ओके, हे बघा व्हॅल्यू if true वरती आहे मी. आता इथे कॉमा टाकल्यावर मी व्हॅल्यू if false म्हणजे ऑल सोडून दुसरं काय असेल तर तुला तो फॉर्म्युला वापरायचा आहे. कुठला, जो मी कॉपी करून ठेवला आधी आपण वापरलेला तो, आणि एंटर. हे एंटर करा, ते ब्रॅकेटसाठी येतं. ओके, आता ऑलमध्ये 21 आलं, मेलमध्ये फिमेलमध्ये 18 आले आणि मेलमध्ये 3 आले. बघा बरोबर फॉर्म्युला काम करतोय ऑलमध्ये. Now C2 will be constant here. F4 केला, कॉन्स्टंट केला. ऑलला कॉन्स्टंट करायची गरज नाही, कारण आपण ते टेक्स्टमध्ये दिलंय ऑल, त्याच्यामुळे ते चेंज नाही होणार. तर इथे आता आपण ड्रॅग करूया साईडला आणि ड्रॅग केल्यावरती हा 21 आन्सर देतो. हा 21 का देत असेल आन्सर हे माहिती आहे तुम्हाला. हा 0 आला पाहिजे ऍक्च्युली इथे, कारण याला क्रायटेरिया काहीच नाही आहे इथे. ही क्रायटेरिया आपण जी घेतली आहे ती इथून पुढे घेतली आहे, आपण ह्या सेलला ती क्रायटेरिया नाही घेतली आहे, तो फक्त इथून पुढे ड्रॅग केला आहे. आणि आपण फॉर्म्युला जो कॉपी केलाय इफ मध्ये जे टाकताना तुम्हाला तो पहिल्या रोचा केलाय टोटलचा, त्याच्यामध्ये ही क्रायटेरियाच मिसिंग आहे. तर ह्या केसमध्ये ठीक आहे, आपण हा फॉर्म्युला इथे ड्रॅग केला. नाव दोन्ही जे COUNTIFS आहेत तर दोन्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला एज क्रायटेरिया टाकायचे आहे. बघा एक COUNTIFS इथून सुरू होतो आणि तो D5 जो संपतो त्याच्यामध्ये तुम्ही तुमची एज क्रायटेरिया येईल. आता पुढे हे तुमचं आहे ओ ओ आलं, याला कॉन्स्टंट घेतलं तुम्ही ओ ओला, आणि डेटामध्ये जाऊन त्याचं, सॉरी डॅशबोर्डमध्ये जाऊन त्याचं हे तुम्ही क्रायटेरिया दिली. आता याला पण कॉन्स्टंट आपल्याला, जसं की मी तुम्हाला बोललो एफला नाही 4ला करायचं आहे. आता सिम्पली क्रायटेरिया इथून कॉपी करा. हे बघा ही आहे ती क्रायटेरिया, डेटापासून जी सुरुवात होते, डेटा हे शीटचं नाव आहे, कॉपी केलं, पुढच्या ह्याच्यात पण पेस्ट करून टाका ते तशीच. क्रायटेरिया पुढे मागे पेस्ट झाली तर चालते, काही इश्यू नाही आहे त्याचा. ओके, बिलो 25 0 येणार, करेक्ट आहे. आता आलेले आहेत. आता हा फॉर्म्युला आपण जड बघा मी काय केलं, ड्रॅग केलं ना, इथे बघा ह्याची बॉर्डर निघून गेली. ठीक आहे, काय हरकत नाही, आपण नाही पण ते मी बॉर्डर कॉपी केली तर प्रॉब्लेम होईल. आपण काय करू, त्याला इथे पहिली बॉर्डर मारून टाकू जशी होती तशी, कारण ते फॉर्म्युला परत मला चेंज नाही करायचं. ठीक आहे, हे कॉपी केलं पहिल्या रोचा आणि मी सगळ्या रोमध्ये त्याचं पेस्टिंग करतो, फॉर्म्युला पेस्ट करतो मी सगळ्या रोमध्ये. Alt ESVF formula आलेले आहेत, 1000चा काउंट आलेला आहे. आणि इथेही चेक करून घेऊ, ऑल आपले 1000 आहेत. ठीक आहे, इथे आता आपण जाऊ मेलला, बरोबर आहे, मेलचा पण काउंट येतोय. बघा काउंट आले ना, पॉप्युलेट झालेत ना सगळीकडे, म्हणजे फॉर्म्युला लागलाय. जर एकात नाही लागलं, कारण आपण कॉपी केले ना फॉर्म्युला, एकात नाही लागलं दुसऱ्यात नाही लागलं असं नाही होणार. सगळीकडे कॉमन फॉर्म्युला वापरला आपण, त्याच्यामुळे जर एरर असेल तर सगळीकडेच एरर टाकणार तो. आणि फिमेल, तर अशा प्रकारे आपला हा Dropdown वरती हे तर झालेलं आहे. आता नेक्स्ट, ॲक्च्युली हे प्लॅन नाही होतं, बट आता एवढं जर केलंच आहे तर मी तुम्हाला अजून एक गोष्ट याच्यामध्ये दाखवतो की हे जे आता खूप असं लांब आहे, मोठं आहे बघायला, तर याच्यामध्ये एक सब टोटल करून एक ऑप्शन येतो. तर आपण आता सब टोटल करू याची, जे बघायला सोपं जाईल, म्हणजे तुम्हाला प्रेझेंट करायला सोपं जाईल. तर डेटामध्ये गेल्यानंतर आउटलाईनमध्ये सब टोटलमध्ये मी जातो. सब टोटल मला आता ह्या सगळ्या कॉलमची पाहिजे ना मला सब टोटल, म्हणून मी सगळे ते कॉलम सिलेक्ट करतो. ओके, बिलो 25ची पण हवी आहे, करेक्ट, टोटलची पण लागेल. या दोघांची काही येणार नाही, झिरो येणार त्या ह्याच्यामध्ये. तर डिपार्टमेंट वाईज मी आता ते ब्रेकअप येणार, त्याचं सम करायचं आहे मला. ओके, तर तुम्ही बघू शकता इथे आता मी जर 2 वरती क्लिक केलं तर डिपार्टमेंट वाईज सगळ्याची सब टोटल आलेली आहे. ओके, तर याला बोल्ड करून घेऊ आपण थोडं, कंट्रोल शो बोल्ड, आणि कलरही चेंज करू याचं, थोडंसं वेगळं होईल ते. अल्ट सेमिकोलन केलं, अल्ट सेमिकोलन का केलं, कारण ते मधले फिल्टरमधलं सिलेक्ट नाही होत, टोटलमधलं सिलेक्ट नाही व्हायला पाहिजे. थोडंसं लाईट ग्रीन करून घेऊ कलर आपण. तर ॲब्सोल्यूट डेटा आपल्याला थोडासा आता असा दिसायला सुरुवात होईल, कारण याला बॉर्डर पण टाकून घेऊ आपण. इथे बॉर्डर ॲक्च्युली उलटं केलं आहे, इथे लाईट कलर पाहिजे होता आणि इथे डार्क कलर पाहिजे होता, पण ठीक आहे, आपल्या अंडरस्टँडिंगसाठी ठीक आहे. तर अशा प्रकारे आता सब टोटल पण आलेली आहे त्याच्यामध्ये. बघा, जर तुम्ही 2 नंबरवर क्लिक कराल तर सगळे ते मायनस होतात. तर एका एकाची पण अशी खोलून तुम्ही बघू शकता तुम्हाला कुठला पाहिजे त्याची. प्रेझेंट करण्यासाठी हे खूप चांगलं आहे. आता इथे तर तुम्हाला ते पण दिसून जाईल की ऑल कराल तर हे बघा 1000 आला. तर किती म्हणजे आता फंक्शनॅलिटी जर सोपं होतं एकदम, पण दिसायला किती फंक्शनॅलिटी आहे बघा याच्यामध्ये. तुम्ही कोणी विचारलं तुम्हाला, चला मला ऑलची दाखव, ऑल माझे एवढे आहेत, मला बकेटिंग. आता तुम्ही बाय the way हे असं जे हॉरिझॉन्टली केलं आहे ना, ते इथे पण तुम्ही करू शकता ग्रुपिंग, पण इथं ऑलरेडी बकेट लावलेले आहेत, का ग्रुपिंग करायचे म्हणून मी केली नाही. बट तुम्ही हॉरिझॉन्टली सबटोटल नाही, बट इथे ग्रुपिंगचं ऑप्शन आहे डेटामध्ये जाल तर मी दाखवेन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, आपण मेन डॅशबोर्डच्या वेळी हे पण दाखवून घेईन तुम्हाला की काय करायचं. तर इथे तुमचे झाले 3 नंबरमध्ये गेला तर पूर्ण ओपन होईल ही समरी. 1 नंबरमध्ये फक्त ग्रँड टोटल येणार. ॲक्च्युली याची काही गरज नाही आपल्याला, फक्त ग्रँड टोटल अशी बघायची. हां, बाय the way तुम्हाला हे पण कामाला येऊ शकतं. ग्रँड टोटल जर तुम्हाला अशी दाखवायची आहे, ओके, का कामाला येऊ शकतं? Again this is also not planned. हे मी आता ना तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो. याचा मी चार्ट मारतो खाली बाजूला करूया ते चार्ट याचं. इन्सर्टवरती मला हवं आहे चार्ट, व्हेरी चार्ट, हे बघा पाय चार्ट घेतो मी, ठीक आहे. ओ सॉरी, हा चार्ट मी इथे घेऊन ठेवतो, खाली का नाही घेते कारण तो ते. आता हा चार्टही तुमचा ह्या Dropdown चेंज होणार, पण ते मी दाखवू कसं, मी थोडं मिनिमाइज करतो, स्क्रीन दिसायला हे दिसेल. ओके, ऑल आहे, हे बघा चेंज झालं. हे फिमेलचे रेशोज आहेत, हे मेलचे रेशोज आहेत. इंटरॅक्टिव्ह चार्ट बनलं आहे तुमचं, ठीक आहे. चार्ट चेंज होत आहे Dropdown, मेलचं चेंज झालेलं आहे, फिमेलचं चेंज. किती सोप्या प्रकारे आपण हे बनवलं. हाच आहे तुमचा डॅशबोर्ड. आता हे जरा मोठं केलं मी, अगेन सिलेक्ट करायचं ते मला हे जरा छोटं करायचं आहे. ओके, जर तुम्हाला दाखवायचं आहे कोणाला, हे बघा असं मेलमधलं माझं चार्ट असं दिसेल, हे प्रेझेंटेशनमध्ये टाकायचं आहे, फिमेलमधलं माझं चार्ट असं दिसेल. तर अगेन बघ किती सोपा होता आणि खूप इंटरॅक्टिव्ह वाटतो हा डॅशबोर्ड छोटासा. तर मला अशा वाटते की हा व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल या पूर्ण सिरीजमधून आणि हे पूर्ण जेव्हापासून चॅनल सुरू झालंय, पण थोडंसं इंटरेस्टिंग होत जातं आता टॉपिक. तर अशाच व्हिडिओसाठी ना तुम्ही प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण मला हे बनवण्यासाठी ॲक्च्युली विचार करण्यासाठी खूप मेहनत लागते आणि मला तुमचा एक सबस्क्राईब तुम्हाला एक असेल आणि तो फ्री आहे, बट माझ्यासाठी त्याची खूप हेल्प होते मला. त्याच्यामुळे तुम्ही नक्की सगळे व्हिडिओज बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, तुम्ही एन्जॉय करा, एन्जॉय लर्निंग करा, स्वतःच्या क्वेरीज टाका कमेंटमध्ये, मी तशा प्रकारच्या डेटावरती सेटवरती काम करेन. ऑल्सो मी कम्युनिकेशनचा ID माझा बनवलाय, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो ID देईन, त्याच्यावरती तुम्ही तुमच्या डेटा फाईल पाठवा, आपण मेलवरती कम्युनिकेट करू. मी व्हॉट्सॲप नंबर वगैरे किंवा देत नाही आहे, कारण त्याच्यामध्ये खूप मला फोन्स वगैरे येतील, त्याच्यामुळे मी देत नाही आहे. बट ठीक आहे, मी प्रत्येकाच्या क्वेरीज सॉल्व्ह करू आणि इन फ्युचर काहीतरी आपण चॅटबॉट नावाच्या गोष्टीवरती वर्क करतोय, तर तेही आपण लाईव्ह करू. तुम्ही लाईव्ह क्वेरी विचारू शकता आणि चॅटबॉट तो बॉट तुम्हाला आन्सर देणार. बट तुर्तास ठीक आहे, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्याच डॅशबोर्डला अजून एनहान्स करू आपण आणि काहीतरी तुम्हाला अजून फंक्शनॅलिटीज दाखवेन मी याच्यामध्ये. तर ठीक आहे, तोपर्यंत तुर्तास जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.